ठाकरे बंधूंचा विजयी अ, मेळावा आहे पाच तारखेला, त्याची जय्यत तयारी सुरू झालेली आहे. तुम्ही कसं बघताय, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत?
नाही नाही मी असंच बघतो की दोघंही एकत्र येत असतील तर त्यांना शुभेच्छा द्या.
दिशा सालियन प्रकरणामध्ये नवा ट्विस्ट आलेला आहे. पोलिसांनी एक प्रतिज्ञापत्र जाहीर दाखल केलंय कोर्टामध्ये. त्यामध्ये असं म्हटलंय की हा घातपात नाहीये तर आत्महत्याचा आहे. तरी आरोप जे आदित्य ठाकरेंवरती होत होते त्यामध्ये कुठेतरी आदित्य ठाकरेंवरती एकूण घातपातामध्ये सहभागी असल्याचा आरोप.
क्लीन चिट नाही हो, क्लीन चिट नाही म्हणता येणार. सरकारकडून एसआयटी गठीत झाली आणि एसआयटीनी तो निर्णय दिला की दिशा सालियन प्रकरणात ना कुठं लैंगिक अत्याचार झाला ना कुठं तिचा घातपात झाला. म्हणजे इतक्या वर्ष ज्या पद्धतीनं एखाद्या व्यक्तीचं राजकीय करिअरच उभं राहू नये, तो कुठलाही असो, कुठल्याही पक्षाचा असो, पक्ष म्हणून आम्ही बघत नाही, पण ज्या वेळेस त्यांच्यावर आरोप झाले त्यावेळेस त्यांनी संयमानं प्रतिक्रिया दिली होती आणि सांगितलं होतं की माझा याच्यामध्ये दोष नाही, शेवटी सत्य जनतेसमोर येणार. आता क्लीन चिट हा शब्द जर तुम्ही काढला, असं असतं की ते सरकारमधले आमचे मंत्री आहेत आणि मग एसआयटीने क्लीन चिट, मग एसआयटीने सांगितलं यात काही तथ्य नाही, मग ते क्लीन चिट असा शब्द आपण ग्राह्य धरला असता. पण या प्रकरणावरून एकच लक्षात येतं, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता.
पण ज्या पद्धतीनं अ, नितेश राणे यांनी सगळे आरोप केले होते त्यांच्यावरती, त्यांनी माफी मागितली पाहिजे.
ते आरोप सध्या मला एक सांगा की एखादा व्यक्ती माझ्यावर आरोप करत असेल की तुम्ही एखाद्याचा खून केला आहे, एखाद्यावर बलात्कार केला आहे आणि तो सिद्ध होत नसेल तर हे आपलं चुकलं, चूक ते चूक आहे.